नमस्कार श्रोते हो, STCच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सादर करीत आहोत कथेचा सातवा भाग, मायाची बदनामी करणाऱ्याचा शोध. मीतने कॉल कट केला. स्टडी रूमच्या सोफ्यावर तो बसला. त्या न्यूजच्या पहिल्या पॅरेग्राफमध्ये लिहिलेला मजकूर त्याच्या डोक्यात घोळू लागला. लोक इतक्या खालच्या पातळीवर जाऊन असं कसं लिहू शकतात? प्रसिद्धीसाठी काही पण कसे करू शकतात? अशा विचारांनी त्याचे मन निराश झाले. या सगळ्यात मायाची काय चूक होती? तिने तर मीतला फक्त मदत केली होती आणि ज्यावेळी तिने मीतसोबत लग्न करायचा निर्णय घेतला होता त्यावेळी तिला हे माहिती देखील नव्हतं की मीत एक अब्जाधीश माणूस आहे. तिच्या चारित्र्यावर उडालेले शिंतोडे मीतला अस्वस्थ करत होते. मीत बेडरूममध्ये गेला आणि त्याने मायाला शांतपणे झोपलेलं पाहिलं. ती न्यूज वाचून संपूर्ण शहर आता तिच्याबद्दल काय बोलत आहे हे तिला कळले असते तर कदाचित ती झोपूसुद्धा शकली नसती. ती दुसऱ्या कुशीवर वळली आणि झोपेत काहीतरी पुटपुटली. मीतला ती क्यूट वाटली. आजपर्यंत कोणत्याही मुलीबद्दल त्याला असे वाटले नव्हते. मीत बेडजवळ आला. झोपण्यापूर्वी त्याने दोघांमध्ये उशीची भिंत केली. ती न्यूज त्याच्या मनात पुन्हा पुन्हा घोळू लागली. मनोरंजनाच्या बातम्यांमध्ये त्याचे कुटुंब अडकण्याची ही पहिलीच वेळ होती. कोणाला माहीत होते की हे लग्न इतके भयंकर असेल की चुकीच्या मार्गाने त्याचे कुटुंब चर्चेत येईल. राजाध्यक्ष कुटुंब हे बिझनेस टायकून होते आणि बिझनेस न्यूजमध्ये दिसणे ही काही मोठी गोष्ट नव्हती. ती तर त्यांची खासियतच होती. मीत दिसायला जरी हँडसम असला तरी अशा पर्सनल लाईफमधल्या कॉन्ट्रोवर्शियल न्यूजमध्ये झळकणे राजाध्यक्ष कुटुंबासाठी नवीनच होते. रात्री 2 ते 3च्या दरम्यान त्याला शेवटी झोप लागली. पहाटेचे 5 वाजले आणि मायाला जाग आली. गेल्या काही दिवसांपासून तिच्या व्यायामामध्ये खंड पडला होता. तिला हळूहळू तिचं टाइमटेबल पूर्ववत करायचं होतं. ती काही आवाज होणार नाही याची काळजी घेत उठली, फ्रेश झाली आणि तिचे जॉगिंगचे कपडे कपाटातून बाहेर काढले. उन्हाळ्याचे दिवस असले तरी बंगल्याच्या आजूबाजूला भरपूर झाडे असल्याने वातावरणात गारवा होता. Jogging track pant, running shoes, sports bra आणि जॅकेट घालून ती रूमच्या बाहेर पडली. पायऱ्या उतरून ती लिव्हिंग रूममध्ये आली. रोझे आधीपासूनच तिथे होती. मायाला इतक्या सकाळी पाहून ती आश्चर्यचकित झाली.
तुम्हाला काही पाहिजे आहे का मॅम? रोझीने विचारले. मला एक्सरसाइज करायची आहे. बागेतल्या ट्रॅकवर मी जॉगिंग करू शकते ना? मायाने विचारले. नक्कीच. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जिम देखील वापरू शकता. मी ट्रेनरला कॉल करते. 5 मिनिटांमध्ये तो येईल, रोझी म्हणाली. मायाला आजपर्यंत कधी जिममध्ये जायची गरज पडली नव्हती. ती जॉगिंग, योगासने करून फिट होती. धन्यवाद, सध्या तरी मला जिममध्ये एक्सरसाइज करायची नाहीये. मी बागेमध्ये करेल. माया रोझीला बोलून बाहेर पडली आणि बागेमध्ये जाऊन जॉगिंग करायला चालू केलं. 6:30-7 वाजले होते. मीतला कोणीतरी हलवून उठवत आहे असं जाणवलं. त्याने डोळे उघडले. माया त्याला उठवत होती. ट्रॅक पॅन्ट, स्पोर्ट्स ब्रा आणि कमरेभोवती गुंडाळलेल्या जॅकेटमध्ये माया खूपच आकर्षक दिसत होती. झोपेतून उठल्या उठल्या इतक्या सुंदर मुलीचं दर्शन होणे हे त्याच्यासोबत पहिल्यांदाच झाले होते. मायाकडे तो एकटक बघत होता. मायाने त्याला पुन्हा हलवलं. तो भानावर आला. मायाचा चेहरा पाहून ती नक्कीच काहीतरी चिंतेमध्ये आहे असं त्याला जाणवलं. मिस्टर राजाध्यक्ष, तू हे बघितलंस का? तिने हातातल्या फोनकडे बोट दाखवत विचारलं. काय? त्याने विचारले आणि तो झोपेतून उठला आणि बेडवर बसून राहिला. माया त्याच्या शेजारी बसली. तू हे बघितलंस का? तिने फोन स्क्रीनकडे इशारा करत पुन्हा विचारले. मीतने तिच्या हातातून फोन घेतला आणि तो वाचण्यासाठी स्क्रोल केला. मी ते पाहिलंय आणि मला झोपायची गरज आहे, तो फोन तिच्याकडे परत देत म्हणाला. तुला माहिती आहे ना की यामध्ये जे लिहिलंय ते खोटं आहे? मी तुझ्याशी लग्न करण्यापूर्वी तुला ओळखत देखील नव्हते, माया तिच्या बचावासाठी म्हणाली. मला झोपायची गरज आहे, झोपू दे मला, थंड आवाजात मीत म्हणाला आणि झोपेत त्याने ब्लँकेट स्वतःकडे ओढले. असंच असं कसं झोप येऊ शकते तुला? मायाने त्याच्या या रिस्पॉन्सने गोंधळून जात विचारलं. श्रीमंत लोकांना त्यांच्या प्रतिमेची काळजी नसते का? तो याबद्दल इतकी थंड प्रतिक्रिया का देत होता? हे सगळं तिच्यासाठी विचित्र होतं. तिला काहीही रिस्पॉन्स न देता तो झोपून देखील गेला. ज्या ब्लॉगने ही न्यूज टाकली होती त्यांना त्यांच्या पेजवरील रहदारी सुधारायची होती. तुला काय म्हणायचं आहे? मी दंड भरणार आहे, राज फोनवर ओरडला. राजला सकाळपासून धमकीचे फोन येत होते. त्यानेच ही पोस्ट त्या पेजच्या ओनरला पब्लिश करण्यासाठी पाठवली होती. मी पोलिसांना सांगणार आहे की तू मला ब्लॉग पोस्ट पाठवली आहे. माझ्याकडे पुरावे आहेत, अभिलाष शांतपणे म्हणाला. अभिलाष त्या पेजचा ओनर होता.
तो राजचा शाळेतला मित्र होता. राज्याध्यक्ष कुटुंबाबद्दल बातमी प्रसिद्ध करण्याबद्दल त्याला शंका होती, पण त्याला त्याच्या पेजला फेमस करायचं होतं आणि ती न्यूज राजाध्यक्ष कुटुंबाबद्दल होती, म्हणून त्याने हा धोका पत्करला. तू असे काहीही करणार नाहीस आणि जरी तू असं केलंस तरी मला फक्त एक किरकोळ शिक्षा होईल. उलट तूच जास्ती फसशील. मी ती न्यूज प्रकाशित करण्यास तुला भाग पाडले नाही. तू प्रकाशक आहेस ज्याने काहीही एक तथ्य तपासल्याशिवाय ती न्यूज प्रकाशित केली आहे, राज कुत्सित हास्य करत म्हणाला. तू एक सायको आहेस, अभिलाष कॉल कट करत म्हणाला. राज स्वतःवर खुश झाला. या परिस्थितीमधून सुद्धा तो सुखरूप बाहेर पडेल याचा त्याला विश्वास होता. त्याच्या एक्स गर्लफ्रेंडचे नाव खराब करून त्याला आनंद होत होता. तिला सोडून दिल्यावर देखील मीतसोबत तिने चांगल्या पद्धतीने आयुष्य जगू नये अशी त्याची इच्छा होती. राज स्वतःशीच मोठ्याने हसला. त्याची गर्लफ्रेंड राखी खोलीच्या दारात उभी राहून त्याला हसताना पाहत होती. इतका का आनंदी आहेस? तिने आत येत विचारले. ती ऑफिसला जायला निघत होती. राज्याध्यक्षांच्या लाईफस्टाईल इंडस्ट्रीजमधील एका ऑफिसमध्ये ती अकाउंटंट म्हणून काम करत होती. राज का हसत होता हे सांगायची त्याने तसदी घेतली नाही, कारण त्याला राखीमध्ये फारसा रस नव्हता. तो मायामुळे तिच्यासोबत होता, जेणेकरून राखीचा वापर करून त्याला मायाचा पिच्छा सोडवता येईल. त्याचं राखीवर प्रेम नव्हतं, तो फक्त तिच्यासोबत टाइमपास करत होता. तुला लवकरच कळेल. ऑफिसला निघालीस का? राजने विचारले. हो, रात्री भेटू, बाय. त्याचा निरोप घेऊन राखी ऑफिसला गेली. इकडे सुजय सकाळी 7 वाजताच ऑफिसला पोहोचला. ती न्यूज कुणी टाकली आणि ते आर्टिकल कुणी लिहिलं याचा शोध घेण्यात तो व्यस्त होता. या सगळ्या प्रकरणात ते निश्चितपणे एकतर कोर्टात जाणार होते आणि मानहानीचा दंड ठोकणार होते. राजाध्यक्ष कुटुंब त्यांना असेच सोडून देईल असे तर शक्य नव्हते. तो बऱ्याच वेळापासून वकिलांशी फोनवर बोलत होता. डॅमेज कंट्रोलसाठी त्याने तातडीने एक टीम बनवली आणि त्या टीमसोबत कॉन्फरन्स रूममध्ये तो बसला. या माहितीचा पहिला स्रोत कोण आहे? वकिलांच्या आणि जाहिरात एजंट्सच्या ग्रुपला सुजयने प्रश्न विचारला. हे एका मिनी ब्लॉगने पब्लिश केले आहे, ज्या ब्लॉगच्या ओनरचे नाव अभिलाष आहे, एका जाहिरातदाराने सांगितले. ज्यांनी पडताळणी न करता ही बातमी पब्लिश केली त्यांचे आपण काय करू शकतो? सुजयने विचारले. मीतला तो चांगलंच ओळखत होता. त्याचा फक्त सोल्युशनवर फोकस असत. ब्रीफिंग नाही ना लांब प्रोसेस नाही, फक्त लगेच सोल्युशन.
त्यांच्या पेजवर व्हायरल झालेली ही पहिलीच स्टोरी आहे. त्यांच्यापैकी कोणालाही कोणतीही नुकसान भरपाई देणे शक्य होणार नाही आणि ते सर्व दावा करत आहेत की ही टीप त्या मुलीच्या जवळच्या व्यक्तीकडून आली आहे, एक वकील म्हणाला. खोटी माहिती पसरवल्याबद्दल त्यांना दंड ठोठावला जाणे हा सर्वात चांगला उपाय आहे, दुसरा वकील म्हणाला. ठीक आहे, पण बॉससाठी इतकेच पुरेसे असू शकत नाही. दंड ठोठावण्यासोबत आणखी काही करू शकतो का ते बघा, सुजय म्हणाला. इतक्यात सुजयचा फोन वाजला. त्याने फोनकडे पाहिले. तो बिग बॉसचा कॉल होता. सुजयने फोन उचलला आणि लाऊडस्पीकरवर ठेवला. कॉन्फरन्स रूममधील सर्वजण संभाषण ऐकण्यासाठी शांत बसले. हॅलो सर, सुजय म्हणाला. हॅलो सुजय, कसा आहेस? आजोबांनी उत्तर दिले. खूप छान सर, तुमची तब्येत कशी आहे? त्याने विचारले. मी चांगला आहे, आजोबा म्हणाले. त्यांनी आपला घसा साफ केला. ती न्यूज आणखी त्या पेजवरून कशी गायब झाली नाही आणि ते करण्यासाठी इतका वेळ का लागत आहे हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी घसा साफ करून पाठपुरावा केला. काही नाही सर, सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी एक टीम बनवली आहे आणि सध्या मी त्याच टीमसोबत मीटिंगमध्ये आहे, सुजय म्हणाला. सुजय, काल रात्रीपासून ती न्यूज अजूनही ऑनलाईन आहे. माझ्या कुटुंबाच्या वैयक्तिक गोष्टी इंटरनेटवर पब्लिश होत आहे, हे मला आवडलं नाही आहे, आजोबा थोडा आवाज मोठा करत म्हणाले. आम्ही त्यावरच काम करत आहोत बॉस, सुजय बोलला. मला रिझल्ट पाहिजे सुजय. लंचच्या आधी या सगळ्या गोष्टीवर पडदा पडला पाहिजे. काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल सेलिब्रिटी न्यूज लीक करा किंवा आणखी काही करा, मला नाही माहिती. आजोबांनी आदेश दिला आणि फोन ठेवला. बिग बॉस आत्ता काय बोलले हे तुम्ही ऐकलत ना? आपल्याकडे काही मोठी सेलिब्रिटी न्यूज आहे का बघा, टीमला उद्देशून सुजय बोलला. We are on it sir, त्या टीमचा लीडर बोलला. राज्याध्यक्षांच्या कौटुंबिक घोटाळा झाकण्यासाठी काहीतरी मोठी न्यूज लीक होईल याची खात्री करा. मला लवकरच काहीतरी पॉझिटिव्ह अपडेट येईल अशी अपेक्षा आहे, सुजय म्हणाला आणि कॉन्फरन्स रूमच्या बाहेर पडला. मीटिंग डिसमिस झाली. दुपारचे जवळपास 12 झाले. मीत झोपेतून उठला. पूर्ण झोप झाल्यामुळे त्याला ताजेतवाने वाटत होते. तो फ्रेश होऊन ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला. पायऱ्या उतरून तो लिव्हिंग रूममध्ये आला. किचनमध्ये काहीतरी हालचाल त्याला जाणवली. त्याने किचनमध्ये नजर टाकली. माया किचनमध्ये काहीतरी करत असल्याचं त्याला दिसलं. काय चालू आहे इथे? किचनमध्ये शिरत मीतने विचारले. Good afternoon young master. मीत किचनमध्ये दिसल्याबरोबर किचनमध्ये थांबलेल्या कुकने मीतला वाकून ग्रीट केलं. मीत किचनमध्ये आला आहे याकडे मायाचं काही लक्ष नव्हतं. ती आपापल्या कामामध्ये व्यस्त होती. काय चालू आहे? मीतने पुन्हा विचारले. यावेळी त्याने आवाज चढवला.
मॅम स्वयंपाक करत आहेत, कुक बोलली. का? मीतने विचारले. सध्या स्वयंपाक करण्यासारखी परिस्थिती नाहीये. राजाध्यक्षांची इतकी बदनामी झाली आहे आणि या वेळेला ती का स्वयंपाक करत आहे असं मीतला वाटलं. त्याने स्वयंपाकघरातील टेबलकडे पाहिलं. मायाने भरपूर काही बनवून ठेवलं होतं. मीत तिच्या जवळ गेला. माया त्याच्याकडे लक्ष न देता टोमॅटो कापत होती. काय करत आहेस? त्याने तिच्याजवळ उभे राहून विचारले. पोस्टमॉर्टम करते. तुला काय वाटते किचनमध्ये थांबून मी काय करत असेल? मायाने उपहासात्मकपणे त्याच्याकडे बघत विचारले आणि परत आपल्या कामाला लागली. मला दिसतंय तू स्वयंपाक करत आहेस, पण एवढं जास्ती का करत आहेस? मीतने किचनच्या टेबलकडे बोट दाखवत विचारलं. जेव्हा मी टेन्शनमध्ये असते तेव्हा खूप जास्ती कुकिंग करते, त्याने मला बरं वाटतं. Cooking is like meditation for me, तिने उत्तर दिलं. तिच्या चारित्र्यावर उडालेल्या शिंतोड्यामुळे ती अपसेट होती. तिच्याबद्दलच्या पसरलेल्या खोट्या बातम्यांपासून स्वतःचे मन शांत करू शकणारी एकमेव गोष्ट म्हणजे कुकिंग करणे. अशा कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची नेहमीच तिची ही पद्धत होती. स्टॉप, थांबव आता. टेन्शन घेण्याचं काही कारण नाहीये. मीतने तिचा हात पकडला आणि तिला टोमॅटो कापण्यापासून थांबवत तो म्हणाला, तुला ठाऊक आहे की मी कोणत्या गोष्टीमुळे टेन्शनमध्ये आहे. मला हे समजत नाहीये की तू या गोष्टीबद्दल इतकं शांत कसा राहू शकतोस. निराश होत माया बोलली. माझ्या मागे ये. तो तिच्या हातातून चाकू काढून तिला लिव्हिंग रूममध्ये येण्यासाठी खुणावत म्हणाला. दोघे लिव्हिंग रूममध्ये आले. तो सगळा स्वयंपाक कोण खाणार आहे? शांतपणे मीतने विचारले. त्याला राग येत होता, पण तो परत तिच्यावर चिडला आणि बोलण्यातून त्याच्याकडून काही चूक झाली तर परत त्याला तिची माफी मागावी लागली असती. तो स्वयंपाक फ्रीजमध्ये ठेवू शकतो जेणेकरून चांगला राहील आणि स्टाफ देखील ते खाऊ शकतात, माया सुद्धा आता शांतपणे म्हणाली. तुला काय वाटतं की तुझ्याबद्दल आणि राजाध्यक्ष परिवाराबद्दल अशी खोटी न्यूज कोणी पब्लिश केली असेल? मीतने विचारलं. मला तर असा कोणता व्यक्ती आठवत नाहीये जो माझ्याबद्दल असं लिहील, मायाने उत्तर दिले. तिने आणखी विचार केला, पण तिच्याबद्दल असं कुणी लिहील असा माणूस तिच्या डोळ्यासमोर येत नव्हता. ती इतकी अनभिज्ञ आणि भोळी होती की राज तिच्यासोबत असे काही करेल अशी कल्पना देखील तिने केली नव्हती. ठीक आहे, जाऊ देत. आता आणखी काही कुकिंग करू नकोस. बेडरूममध्ये जा, छान कपडे घाल आणि खाली ये, मीत तिला म्हणाला. त्याच्या मनात काहीतरी आयडिया आली होती.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.